हातोंडे, बौद्धवाडा आणि गोंदाव असे दोन गावामध्ये सिरीज ऑफ घरफोडी रात्री करण्यात आलेली होती. रात्री पोलीस स्टेशनला ज्यावेळी कॉल प्राप्त झाला, जवळपास एक दीड तास त्यांचा हे चालू होता. तिथे पोलीस स्टेशनच्या स्टाफ आणि अधिकारी पोहोचले आणि त्यांचे पोचल्यामुळे जे त्यांचे पुढचे गाव टार्गेट करण्याचा प्लॅन होता तो अयशस्वी झाला आणि मग त्यांना तिथून सोडून पुढे म्हणजे एस्केप करावं लागला. याची खूप क्लिष्ट प्रकारची आपली तपास होती. आपल्याला काहीच क्लू भेटत नव्हता, कारण बरेच जे आपले विटनेसेस होते त्यांनी असं सांगितलं की चेहरा झाकलेला होता आणि काय आम्हाला समजलेला नाही. पण याच्यात गोपनीय बातमीदार यांची मार्फत आणि आपली जे टेक्निकल तपास आहे, सायंटिफिक टूल्स, त्याचा वापर करून एल सी बीची टीमने खूप चांगला काम केलेलं आहे. त्याच्यात P I Milind Khopde, A P I Bhaskar Jadhav, P S I Sargar, A P I Mansingh Patil आणि सोबत यांची पूर्ण एल सी बीची टीम, याचे सर्वांचे नाव डिटेलमध्ये आपल्याला प्रेस नोटमध्ये देण्यात आलेले आहे. त्यांनी खूप चांगला काम करून ह्या लोकांचा शोध घेतलेला आहे. याच्यात जर आपण त्या टोळीची पार्श्वभूमी बघितली तर याच्यात असे लोकही आहे ज्यांच्यावरती चार ते पाच तसे दरोडेचे, घरफोडी असे प्रकारचे गुन्हे दाखल आहे. याच्यात पाच आपले आरोपी, सहा आरोपी निष्पन्न झालेले आहे. सात निष्पन्न, सहा आमचे ताब्यात आहे अटकमध्ये. त्याच्यात पहिला आहे अजय एकनाथ चव्हाण, आकाश पंजाबराव चव्हाण, सुनील प्रकाश चव्हाण, मल्हारी भानुदास चव्हाण, सोमनाथ चव्हाण आणि सुजल चव्हाण. हे काही जळगावचे आहे राहणारे, काही बीडचे आहे आणि जरी ते तिथले मूळचे असले ते काही वर्षापासून खोपोली आणि खालापूर या भागात राहत होते. तर याच्यापैकी एका आरोपीने घटना घडण्याचे चार पाच दिवसापूर्वी त्या भागाची रेकी केली होती. तो एक भाजी विक्रेता म्हणून त्या गावात फिरलेला होता आणि त्यांनी महिलांना आणि घरांना आयडेंटिफाय केलेला होता की या ठिकाणी समजते की त्या महिलांनी खूप अंगावरती दागिने घातलेले आहे, तर या घरांना टार्गेट करण्यात यावा. संध्याकाळी तर पाच लोक हे दरोडेमध्ये होते आणि सोबत त्यांचे जे सहभागी होते तेही आपल्याला आयडेंटिफाय झालेले आहे आणि आमचे ताब्यात आहे. याच्यात फक्त आपलेकडचेच नाही, यांनी अजून दोन तसे प्रकारचे गुन्हे केलेलीची कबुली दिलेली आहे. ठाणे ग्रामीण हद्दीत ते हे गुन्हे जून महिन्यात घडलेले होते.